राष्ट्रवादी महिला काँग्रेस ग्रामीण नांदेडच्या वतीने अजितदादा पवार यांचे रविनगर कौठा येथे करण्यात आले जंगी स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या समवेत प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून नांदेडमध्ये काँग्रेस पक्षामधून माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पक्षप्रवेश सोहळ्याचे आयोजन हे ओम गार्डन नांदेड या ठिकाणी करण्यात आले होते. अजितदादा पवार हे नांदेड विमानतळावरून येत असताना ठिकठिकाणी त्यांचा सन्मान म्हणून प्रत्येक सेलच्या वतीने व कार्यकर्त्यांच्या वतीने भव्य दिव्य जंगी सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या राज्याची सत्ता पलटण्यासाठी अजितदादा पवार यांनी महिला, युवक तसेच शेतकऱ्यांच्या हितासाठी जे काही निर्णय घेतले आहेत, त्या निर्णयाचे फलित म्हणून तसेच पाठिंबा म्हणून लाडक्या बहिणींच्या जोरावर अजित पवार हे चांगलेच काम करत आहेत. महाराष्ट्रातील महिलांचा इतिहास बघितला तर मागच्या 25 वर्षांपेक्षा गेल्या 2 वर्षांमध्ये आपण पाहिलं तर महिला भगिनींच्या चेहऱ्यावर हास्य आलेलं दिसत आहे व महिला ह्या विचारांनी सदृढ झालेल्या दिसत आहेत. याचं एकमेव कारण म्हणजे महिलांच्या विकासासाठी आणि महिलांना आर्थिक बळ देण्यासाठी अजित पवार यांनी जे काही निर्णय घेतले आहेत त्या निर्णयाचं फलित म्हणता येईल किंवा महिलांनी अजितदादांना दिलेला आशीर्वाद म्हणता येईल. म्हणून राष्ट्रवादी महिला काँग्रेस ग्रामीण नांदेडच्या वतीने रविनगर कौठा येथे राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने अजितदादा पवार यांचा भव्यदिव्य सत्कार करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ग्रामीण महिला जिल्हाध्यक्षा सौ सुनंदाताई जोगदंड पाटील यांनी यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. या सत्कार सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ग्रामीण महिला जिल्हाध्यक्षा सौ सुनंदा पाटील जोगदंड, जिल्हा उपाध्यक्षा सौ माधुरीताई हंबर्डे, ओबीसी प्रदेश संघटक भारत काकडे, माजी जिल्हा परिषद सदस्य नांदेड भगवानराव हाक्के, भास्करराव हंबर्डे तसेच महिला जिल्हा कार्यकारिणी पदाधिकारी, शेकडो महिला भगिनी, लाडक्या बहिणींची या सत्कार सोहळ्याप्रसंगी उपस्थिती होती.
आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, त्यांच्या समवेत आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब आणि आमच्या नांदेड जिल्ह्याचं भूषण, आमची सर्वांची ताकद आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या सर्वांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज नांदेडमध्ये काँग्रेसमधून काँग्रेसचे माजी आमदार मोहनअण्णा हंबर्डे यांचा हा जाहीर प्रवेश आज आपण नांदेडमध्ये ठेवलेला आहे. ते जाहीरपणे शेकडो कार्यकर्त्यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांच्या ह्या प्रवेशाच्या कार्यक्रमासाठी आदरणीय दादा आणि तटकरे साहेब नांदेडमध्ये येणार आहेत. आज विमानतळावरून येत असताना प्रत्येक कॉर्नरवर दादाचा सन्मान म्हणून नांदेड नांदेड जिल्ह्याच्या वतीने, प्रत्येक सेलच्या वतीने आणि कार्यकर्त्यांनी दादाचा भव्य दिव्य असा सत्कार ठेवलेला आहे. आपल्याला माहित आहे की या राज्यातली सत्ता पालटण्यासाठी दादांनी महिलांच्या, युवकांच्या, शेतकऱ्यांच्या विकासासाठी जे जे काही चांगले निर्णय घेतलेले आहेत, त्या निर्णयाचा एक फलित आणि त्या निर्णयाला एक चांगला पाठिंबा म्हणून या राज्यामध्ये लाडक्या बहिणीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला, महायुतीला एक चांगला सपोर्ट मिळालेला आहे आणि त्या लाडक्या बहिणीच्या जोरावर आज महाराष्ट्रामध्ये दादा चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत. आपण महाराष्ट्रातला सगळा महिलांचा जर इतिहास पाहिला तर मागच्या 25 वर्षापेक्षा मागच्या ह्या 2 वर्षामध्ये जर आपण पाहिलं तर या राज्यातल्या सगळ्या बहिणी, महिलांच्या चेहऱ्यावर आपल्याला हास्य आलेलं दिसत आहे आणि महिला सुदृढ विचाराने सुदृढ झालेल्या दिसत आहेत. याचं एकमेव कारण म्हणजे महिलांच्या विकासासाठी आणि महिलांना आर्थिक बळ देण्यासाठी दादांनी जे काही निर्णय घेतलेले आहेत त्या निर्णयाचं हे आपल्याला फलित म्हणता येईल किंवा महिलांनी दिलेला हा दादाला एक आशीर्वाद असं आपल्याला म्हणता येईल. आणि म्हणून ग्रामीण नांदेड जिल्ह्याच्या वतीने, राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने आज रवीनगर कौठा या ठिकाणी आम्ही महिलांच्या, सर्व राष्ट्रवादी महिलांच्या वतीने दादाचा भव्य दिव्य असा या ठिकाणी सत्कार ठेवलेला आहे आणि याच्या पुढं आता प्रवेशाचा कार्यक्रम होम गार्डन कौठा या ठिकाणी संपन्न आहे.
आज दिनांक 28 कौठा नगरीत माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा सोबत सुनील तटकरे साहेब, आमदार प्रताप पाटील ओम गार्डन इथं पक्षप्रवेश करता येत आहेत. तरी कौठा नगरीत त्यांचे हार्दिक शुभेच्छा, स्वागत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे आणि नांदेडचे लोकप्रिय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांचा आज ओम गार्डन येथे मोहनरावजी हंबर्डे यांच्या पक्षप्रवेशासाठी कार्यक्रम आहे. या निमित्तानं आज येथे ग्रामीण महिला जिल्हाध्यक्षा सौ सुनंदाताई जोगदंड पाटील, त्याचबरोबर आमचे परममित्र भरतरावजी काकडे यांच्या वतीनं येथे भव्य सत्काराचं आयोजन रवीनगर कौठा या परिसरामध्ये होत आहे. त्याचबरोबर माझे मित्रमंडळ मी भास्कर हंबर्डे यांच्या वतीने सुद्धा आम्ही त्यांच्या सत्कारांचं आयोजन करत आहोत. या कार्यक्रमाला हजारो लाडक्या बहिणी तसेच लाडके भाऊ सुद्धा उपस्थित आहेत. त्यांचं भव्य जोरदार स्वागत येथे ढोल ताशाच्या गजरामध्ये, फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये, त्याचबरोबर भव्य असे सत्कार आयोजित करत आहोत.
राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब नांदेड जिल्हा दौऱ्यावर आहेत. आज नांदेड जिल्हा कार्यकर्ते माजी आमदार हंबर्डे साहेबांचे आज त्यांचा पक्षप्रवेश आहे. त्या अनुषंगानं आज ते ओम गार्डन येथे येत आहेत. इथं भाजपचे संघटक भारतजी काकडे रवीनगर येथे त्यांचा भव्य सत्कार दादांचा आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब, नांदेडचे नेते लोहा कंधारचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली भारतजी काकडे, भास्कररावजी हंबर्डे आणि त्यांचे मित्र मोठ्या प्रमाणात आमच्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी हे सर्व उपस्थित होऊन दादाचा भैयाचा सत्कार करण्याचं सर्वांना ठरलेलं आहे.